ठरलं तर मग या मालिकेच्या तेवीस मार्चच्या भागामध्ये स्वप्नात नाही तर सत्यात मधुभाऊंनी सायलीला न्याय मिळवून देण्यासाठी आता जोखीम उचललेली आहे आणि नालायक प्रियाची सगळी भांडेफोड करण्यासाठी दोघांनी लपून छपून जो काही प्लॅन केलाय त्यात प्रिया कशी अडकले पाहूया. अजूनही प्रियाचा घरी पत्ता नसतो, रात्र होऊन गेलेली असते. मग नागराजला भीती वाटते, ही कुठे पळून तर नाही ना गेली आणि महिपत आणि माझ्याविरुद्ध काही कारस्थान नाही ना करणार, म्हणून तो आता इकडे सुमनला म्हणतो, काय ग सुमन, ती आपली जबाबदारी होती ना, मग तू तिला कशी काय पाठवलीस, तुला कळत नाही आहे का? यावरती सुमन म्हणते, अहो असं काय करताय, मी कोण तिला पाठवणार, वहिनी होत्या तिच्यासोबत, ती वहिनींना सांगून गेली होती आणि तुम्ही इतकी चिंता का करताय? यावरती नागराज म्हणतो, चिंता नको करू, अगं ती पळून बिळून गेली. मग सुमन म्हणते, पळून? ती कशाला पळून जाईल, तुम्ही काहीतरी डोक्यामधून पहिले काढून टाका बरं. यावरती नागराज म्हणतो, असं कसं, दादा आला, दादाला काय सांगायचं, दादानी आपल्यावरती जबाबदारी सोपवली होती ना, मग असं कसं केलंस तू? तितक्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमाला नागराज म्हणतो, वहिनी अहो कुठे आहे, कुठे आहे म्हणजे आपली तन्वी? यावरती मग आता सांगायला लागते प्रतिमा, अहो तिचं लग्न झालं. लग्न झालं म्हटल्यावर ती तीन ताड नागराज आणि सुमन उडतात, काय बोलताय तुम्ही वहिनी, असं कसं लग्न झालं? असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते, अश्विन भाऊजींचा म्हणजे अश्विनचा रिश्ता घेऊन इकडे प्र पूर्णाजी आल्या होत्या आणि पूर्णाजीने मला सांगितलं जर का हे रविराजांना कळलं तर रविराज ह्या लग्नाला नकार देतील आणि म्हणून हे लग्न आम्ही लपून छपून केलेलं आहे. अश्विन तन्वीसाठी खूप चांगला मुलगा आहे हे मला माहिती आहे आणि त्यामुळे या लग्नाला मी परवानगी दिलेली आहे. असं म्हणत प्रतिमाने आता नागराज आणि सुमन यांना सत्य सांगितल्यावरती आता सुमन आणि नागराज यांना धक्काच बसतो. नागराज तर विचार करतो, ही तर तन्वी जामच पोचलेली दिसते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला आता इकडे सकाळी सकाळी उठून लवकरच तन्वी एका मुलीला बोलवते आणि तिला आता रांगोळी काढण्यासाठी घराच्या बाहेर सांगते, जेणेकरून सगळे सुभेदार जेव्हा उठतील त्यावेळेला रांगोळी मी काढली असं तिला सांगता येईल. आणि ती सांगते, हे बघ पटकन रांगोळी काढायची आणि इथून निघून जायचं आहे, इथे घुटमळत बसलीस ना तर बघ कोणाला कळलं नाही पाहिजे रांगोळी तू काढायची. आणि सायली नेहमीच्या सवयीप्रमाणे रांगोळी काढण्यासाठी बाहेर येते. तोपर्यंत या मुलीची रांगोळी काढून झालेली असते आणि सायली ज्या वेळेला दार उघडते त्यावेळेला तिकडे प्रिया रांगोळी काढत बसलेली असते. मग आता सायली म्हणते, काय गं तन प्रिया, तू इतक्या लवकर उठलीस? यावरती प्रिया सांगते, बघ काय तुला काय आश्चर्य वाटलं का की मी या सगळ्यामध्ये रांगोळी काढत बसले म्हणून? या सायली म्हणायला लागते, अगं तसं नाही, रांगोळीचे रंग कुठून आणलेस? यावरती प्रिया आता त त प प करायला लागते आणि त्या मुलीला पळवून लावते आणि ती सांगते, रांगोळीचे रंग रांगोळीचे रंग मी घरून आणले होते. यावरती मग आता सायली म्हणायला लागते, घरून? घरात तर रंग कुठे आहेत ते फक्त मलाच माहिती आहे. यावरती प्रिया म्हणते, मी माझ्या घरातून रंग आणले, तुझं काय आहे गं? तुला काय वाटलं की तू फक्त एकटीच या घरामध्ये मोठेपणा मिरवू शकतेस का? मी या घरामध्ये रांगोळी काढलेली तुला अजिबात खपत नाही आहे का? जा तू आता तुझी रांगोळी आत ठेव. असं म्हणत प्रिया आता सायलीला आत पाठवते. सायली आत गेल्यानंतर त्या मुलीला सुद्धा आता परस्पर जायला सांगते. ती मुलगी गेल्यावरती मग प्रिया नाटक करत आत यायला लागते. सायली रांगोळीचे रंग घेऊन आत आलेली कल्पना पाहते आणि त्याच्या पाठोपाठ प्रिया आलेली असते. प्रिया आता सांगायला लागते, आज सकाळी उठून मी छानपैकी रांगोळी वगैरे काढली. पूर्णाजीला असं वाटतं चला सायलीच्या तोडीस तोड माझी सून आलेली आहे. आणि ती म्हणते, प्रतिमा खरंच हा तुझी मुलगी या सगळ्यामध्ये तुझी आता सून एकदम हुशार आहे हा, तोड अगदी निवडून सून आणलेस. यावरती आता प्र कल्पना सांगायला लागते, मग काय पूर्णाई, मी अगदी शोधूनच सून आणले, या घराला शोभेल अशी, या घराला साजेल अशी. बघितलं ना, सगळ्यांच्या आधी उठून तिने या सगळ्यामध्ये रांगोळी वगैरे काढून मोकळी पण झाली. सायलीला जरा खूपच वाईट वाटतं की हे सगळं काय चाललंय, म्हणजे प्रिया या सगळ्यामध्ये आता नवीन नवीन कुरघोड्या करत चाललेली आहे. तितक्यात प्रिया आता सांगायला लागते की मी ना सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवलाय, तुम्ही उठायच्या आधीच मी सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवून मोकळी झालेली आहे, आता सगळ्यांनी पटकन ब्रेकफास्ट खा. सायलीला जरा हे विचित्रच वाटतं, काय चाललंय, म्हणजे आता ही प्रिया या सगळ्यामध्ये आता काय करतीये, म्हणजे इतकं सगळ्यांशी गोड गोड बोलणं हिला जमतं तरी कसं, ही उगाचच नाटक करायला कमी नाही करत आहे असा सायली विचार करते आणि सायली अर्जुनच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती सायली आता सांगायला लागते, अर्जुन सर तुम्हाला माहिती आहे का तिकडे काय चाललंय ते? यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं, आता तन्वीने काही नवीन नाटक केलंय का? यावरती मग आता सांगायला लागते सायली, अहो नाटक म्हणजे वेगळंच नाटक सुरू केलंय, ती कधीही सकाळी लवकर उठत नाही, पहाटे तिला माहितीच नाही, पहाटे तिची झोप असते आणि पहाटे ती झोपण्याचं नाटक करते, पण मग आज सकाळी उठले, रांगोळी काढले आणि आता इकडे छानपैकी सगळं नाश्ता वगैरे केलाय, मला कळतच नाही आहे तिचं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ही वादळाच्या आधीची शांतता आहे, कळतंय का तुम्हाला? वादळाच्या आधी हिने शांतता दाखवत आता या सगळ्यामध्ये खूप मोठा हे केलेलं आहे, आपल्याला या सगळ्यापासून सावध राहायला पाहिजे, पण तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी न मी तुम्हाला तिच्यापासून कोणताही धोका बिलकुल होऊ देणार नाही, असं म्हणत आता इकडे लगेचच अर्जुन सायलीला समजवत असतो आणि तुम्ही त्याची चिंता करू नका, ती न या सगळ्यामध्ये नाटक करून सगळ्यांचं मन आपल्या बाजूने फुलवायचा प्रयत्न करते. इकडे तोपर्यंत प्रियाने सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट जरी बनवलेला असला तरी तो ब्रेकफास्ट काही धड झालेला नसतो आणि तरीसुद्धा सगळेजण आता काहीही न बोलता तो ब्रेकफास्ट खाऊन घेतात. ब्रेकफास्ट खाऊन झाल्यावरती मग आता इकडे कल्पना सांगते, असू दे, कसाही ब्रेकफास्ट झाला ना तरी तू बनवलायस ना आणि तू सुद्धा खाऊन घे की, तू नाही खाल्लास तर इकडे तोपर्यंत अश्विनसुद्धा खाणार नाही आहे. यावरती प्रिया सांगायला लागते, हो हो मी ब्रेकफास्ट खाऊन घेते. यावरती पूर्णाजी आपली पर्स काढते आणि पर्समधून ती आता पैसे काढते आणि म्हणते, तू आज पहिल्यांदा या घरामध्ये काहीतरी शकुनाचं केलेलं आहेस ना, म्हणून म्हणून तुझ्यासाठी हा आता ब्रेकफास्ट. असं म्हटल्यावरती तिला आता ती पैसे देते. प्रिया ते पैसे घेते. अश्विन म्हणतो, वा मजा आहे तुझी. असं म्हणत असतानाच प्रियाला इकडे आता नागराजचा फोन येतो. नागराजचा फोन आल्यावर ती प्रिया सांगते, काकांना न सांगता आम्ही लग्न केलं ना, त्यामुळे काका थोडेसे रागवले असतील, मला काकांचा राग काढला पाहिजे ना. असं म्हणत ती फोन घेते आणि फोन घेऊन ती आता बोलायला लागते, हॅलो काका, हां बोला. मला माहिती आहे काका तुम्हाला या सगळ्यामध्ये माझा राग आला असेल ना की मी तुम्हाला काहीही न सांगता न सवरता या सगळ्यामध्ये आता हे केलं म्हणून लग्न, पण माझा नाईलाज होता हो. म्हणजे कसं आहे, या सगळ्यामध्ये जर का बाबांना सांगितलं असतं की मी लग्न करते तर बाबांनी या लग्नाला नक्कीच होकार दिला नसता आणि म्हणूनच म्हणूनच हे लग्न मला लपून छपून करायला लागलं. पण तुम्ही रागवू नका हं, मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी नक्कीच तिकडे येणार आहे. असं म्हणत इकडे आता ती नागराजसोबत बोलत असते. त्यावरती महिपत म्हणतो, ए हे तुझं गोड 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 वागणं काय आहे ना, हे पहिलं बंद कर, नॉर्मल टोनमध्ये बोल तर माझ्याशी बोल. असं म्हणत इकडे आता महिपत चिडलेला असतो आणि चिडलेला महिपत या सगळ्यामध्ये आता प्रियाला ओरडत असतो. प्रिया सांगत असते, असं काय करताय नागराज काका, हॅलो हॅलो, मला काही आवाज ऐकू येत नाही आणि आता घरामध्ये कोणाला कळायला नको प्रिया आणि नागराजचं बोलणं, म्हणून या सगळ्यामध्ये ती आता धावत पळत बाहेर येते. बाहेर आल्यावर ती ती सांगते, हां आता बोला, आता जे काही बोलायचं आहे ते बोला, पण जरा अदबीने बोला हां, आता मी सुभेदारांची सून आहे. यावरती महिपत म्हणतो, हे बघ सुभेदारांची सून असं असं काही यास. नागराज म्हणतो, हे कसं जमवलंच कसं तू, म्हणजे आता डायरेक्ट अर्जुनवरून तू अश्विनवरती आलीस, डायरेक्ट खेळ चेंज केलास तो, अश्विनसोबत लग्नाचं जमलं तरी कसं. त्यावरती प्रिया म्हणते, याला ना याला म्हणतात डोकं. तुम्हाला जर का माझ्याकडून शिकायचं असेल ना तर तुम्हीसुद्धा माझ्याकडून या डोक्याबद्दल शिका. यावरती महिपत म्हणतो, तुझ्याकडून शिकायची आम्हाला काय गरज, तशीही तू आमचंच प्यादं आहेस ना, आमचं प्यादं असल्यामुळे आम्हाला तुझ्याकडून काही शिकायची गरज आहे असं आम्हाला वाटत नाही, तू तर आमच्याच टीममध्ये आहेस ना. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे आत्ता मी तुमच्या टीममध्ये झाले तर बरोबर आहे, आत्तापर्यंत तुमच्या टीममध्ये नव्हते. यावरती नागराज म्हणतो, काय काय बोललीस काय? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही मी कशाला काय बोलू, मी काहीही बोललेले नाही आहे, पण बरं ठीक आहे मग ठेवते आता फोन. यावरती मग आता सांगायला लागतो महिपत, फोन ठेव पण डोळे उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवून सगळीकडे बघत राहा, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता नक्की काय चाललंय काय नाही चाललंय या गोष्टी तुला कळतील. कान, नाक, डोळे सगळे उघडे ठेवायचे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, या सगळ्यामध्ये तिकडे काय चाललंय खुट्ट जरी झालं तरी आम्हाला आवाज आला पाहिजे. असं म्हणत त्याने आता प्रियाला तिकडची सगळी जबाबदारी सोपवलेली असते. काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये तिकडच्या गोष्टी कळल्या पाहिजेत. असं म्हणत इकडे आता प्रिया म्हणते त्याची काळजी करू नका, इकडे जे काही चाललंय ते सगळं सगळं मी तुम्हाला इत्तंभूत माहिती देईन, त्याची बिलकुल टेन्शन घेऊ नका. असं म्हणत मग आता प्रिया इकडे बोलत असताना अश्विन येतो आणि आता प्रिया गडबडते. या अश्विनने काही ऐकलंय का? याने जर का काही ऐकलं असेल तर माझं काही खरं नाही, असा विचार करत ती आता अश्विनकडे पाहते. अश्विन म्हणतो काय गं, काकांना मनवून झालं का? काका तुझ्यावरती रागवलेत ना? यावरती प्रिया म्हणते हो, काकांना तर मी मनवलंय, म्हणजे ठीक आहे, ते माझ्यावरती आत्ता रागवले असले तरीसुद्धा फार वेळ ते माझ्यावरती रागवून राहू शकणार नाही आहेत, काका आहेत ना ते माझे, मनवले मी त्यांना. यावरती अश्विन म्हणतो चल नाश्ता करायला आज जाऊया ना. यावरती प्रिया सांगते हो हो चल चल. तोपर्यंत मग आता पूर्णाजी म्हणते बघितलंस तन्वी, तू नाश्ता जोपर्यंत केला नाहीस तोपर्यंत याने नाश्ता केलाच नाही. यावरती प्रिया सांगायला लागते पण पूर्णाजी मला एक गोष्ट सांग ना, आपण फॅमिली मेंबरनी सगळ्यांनी एकत्रितपणे नाश्ता करायचा असतो ना, मग आपण सगळे फॅमिली मेंबर नाही आहोत ना एकत्रितपणे? यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते अगं अश्विनचे बाबा बाहेर गेले. त्यावरती प्रिया म्हणते हो, पण या घरचे मोठा मुलगा आणि मोठी सून हे दोघं तर या घरात आहेत ना, मग त्यांना नाश्ता? यावरती मग आता सांगायला लागते पूर्णाजी हे बघ, या सगळ्यामध्ये आता त्यांना नाश्ता देण्याची खरंच काही गरज नाही आहे, म्हणजे तू एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांना या घरातलं आम्ही मानतच नाही. प्रिया म्हणते असं कसं, त्यांनी कसंही वागलं ना तरीसुद्धा आपण त्यांना आपल्यासारखं तोडून चालणार नाही, त्यांना त्यांच्या पद्धतीने वागू दे, आपण आपल्या पद्धतीने वागूया. यावरती कल्पना म्हणते म्हणजे काय, तू आता त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन वरती जाणार का? प्रिया म्हणते वेळ पडली तर मी तितकं पण करेन, त्यांना तुम्हाला इथे यायला नको आहे की नाही, तर मी एक काम करते, मी वरती जाते, वरती जाऊन या सगळ्यामध्ये मी ताबडतोब आता नाश्ता घेते आणि त्यांना नाश्ता देते. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतात पूर्णाजी पण तिकडे वरती गेल्यावरती त्या नक्कीच तुझा खूप मोठा अपमान करतील. यावरती मग आता प्रिया सांगते असू दे, त्यांनी जरी माझा अपमान केला तरीसुद्धा काही हरकत नाही आहे, मी या घरची धाकटी सून आहे आणि मी त्यांना इतका हे करू देणारच नाही. असं म्हणत प्रिया आता मुद्दाम वरती चाललेली असते. तिचं वरती जाण्याचं कारणच हे असतं की या सगळ्यामध्ये तिला आता खबरी बात काढायच्या असतात, सगळ्या खबरी काढून तिला या सगळ्यामध्ये आता अर्जुन सायलीचं सगळं बोलणं महिपतपर्यंत पोहोचवायचं असतं. इकडे अर्जुन सायलीने बोर्डवरती आता अर्जुनने सगळ्यांची नावं लिहिलेली असतात आणि बोर्डवरती नावं लिहून आता सगळ्यांच्या पुढे तो आता एक एक दोरा लावून मार्किंग करत असतो. त्यावरती सायली म्हणते तुम्ही या चार गुन्हेगारांचे तर प्रियाचे पण फोटो लावलेत संशयित म्हणून, पण मग सरंजामे, इन्स्पेक्टर सरंजामेंचा फोटो इथे लावण्याचं कारण काय? ते तर या गुन्हेगारांच्या यादीमध्ये येतच नाहीत ना. यावरती अर्जुन म्हणतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते गुन्हेगारांच्या यादीमध्ये जरी येत नसले ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ते त्या तिथले जेलर होते ज्या वेळेला विलास आतमध्ये होता. मग विलासला भेटायला कोण येत होतं, विलासला या सगळ्यामध्ये कोण मदत करत होतं, हे त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कोण चांगलं सांगू शकेल. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी त्यांचं नाव लिहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, त्यांचा आपल्याला या प्रकरणामध्ये काय उपयोग होणार? यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, त्यांचा उपयोग नक्कीच होणार आहे. मी तुम्हाला सांगू का, या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला तो जेलर म्हणून काम करत होता त्यावेळेला जेलरमधून काम करत असताना तिकडे आता विलासला भेटायला कोण आलं होतं, विलासच्या मदतीला कोण धावून येत होतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या वेळेला त्यांच्याकडून समजतील ना त्याच वेळेला आपल्याला लक्षात येईल की नक्की तिकडे कोण यायचं कोण नाही यायचं आणि तोच मदत करू शकेल. म्हणून त्याचं नाव या सगळ्यामध्ये आता मी गोवलेलं आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते ठीक आहे. असं म्हणत दोघंजणं इकडे आता त्याबद्दल डिस्कशन करत असताना तिकडे प्रिया धावत पळत येते. प्रिया तिकडे येते आणि त्याच वेळेला इकडे सायली सांगत असते, या सगळ्या गोष्टी आपल्याला गोपनीय ठेवायला पाहिजेत. काहीही झालं तरीसुद्धा यातलं काय कनेक्शन आहे काय कनेक्शन नाही आहे हे कनेक्शन आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. असं म्हणत सायली आता या सगळ्यामध्ये कनेक्शन शोधण्यासाठी तयार असते आणि तोचपर्यंत दारावरती थाप येते. दारावरती ज्या वेळेला थाप वाजते त्यावेळेला सायली आता दार उघडते. दार उघडल्यावरती मग आता इकडे पाहते तर काय, ती आता असते ती म्हणजे प्रिया. प्रिया सांगते, मी तुमच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन आलेली आहे. ताबडतोब अर्जुन गडबडतो. अर्जुन गडबडून त्याने आता पटकन त्याच्यावरती कव्हर टाकलेलं असतं. कव्हर टाकून आता अर्जुन इकडे पुढे येतो आणि तो म्हणतो, निघ, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आहे, इथे अजिबात थांबायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, असं काय करताय, मी तुमची धाकटी जाऊ आहे आणि धाकटी जाऊ म्हणून या सगळ्यामध्ये मी तुम्हाला हे घेऊन आलेली आहे, मग तुम्ही असं काय करताय, आत्ताच्या आत्ता माझ्याकडून तुम्ही आता हा ब्रेकफास्ट घ्या. यावरती अर्जुन म्हणतो, मागच्या वेळेला तू मला हर्बल टी दिलं होतंस, हर्बल कॉफी, तिथपासून मी हर्बल कॉफी पिण्याचं सोडून दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आत्ता तुझ्या इथे कसलीही गरज नाही आहे, ताबडतोब चालती हो इथून. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, असं काय करताय? अर्जुन म्हणतो, हे बघ, तुला जी काही नाटकं करायची असतील ती पूर्णाजी, अश्विन आणि आता आईसोबत मम्मासोबत करायची. आमच्या इथे यायचं नाही, आमच्या रूममध्ये पाऊल पण टाकायचं नाही आणि खबरदार जर आमच्या रूममध्ये पुन्हा पाऊल टाकलंस तर या रूमच्या दाराकडे सुद्धा आता डुंकून बघायचा तुला अधिकार नाही आहे, असं म्हणत ताड ताड बोलत आता अर्जुनने सायलीने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे त्या तिला हे केलेलं असतं आणि पूर्णपणे तिला हे करून तिला सांगितलेलं असतं की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हटल्यावरती प्रिया आता बाहेर येते. प्रिया ज्या वेळेला बाहेर येते हे दोघंजणं आतमध्ये येतात आणि आता सायली सांगते ती खाली जाऊन काहीतरी नको ते सांगेल आणि तसंच घडतं. सा प्रिया खाली येते आणि आता लगेच रडताना पूर्णाजी तिला पाहते. पूर्णाजी पाहते आणि काय गं तन्वी, मला माहिती होतं तू तिकडे गेलीस म्हणजे तुला रडताना आम्हाला पाहायलाच लागणार आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आम्ही तुला रडताना नाही बघू शकत. त्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते काही नाही, मी फक्त त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन गेले होते. जर मी ब्रेकफास्ट घेऊन गेले तर त्यांनी इतकं कशाला मला हे करायचं होतं, मी तर फक्त त्यांना आवडीने ब्रेकफास्ट घेऊन गेले. यावरती अश्विन म्हणतो हिंमत कशी झाली त्यांची तुला रडवायची. अश्विन तर अगदी बायकोचा बैलच झालेला असतो. आणि त्यावेळेला प्रिया सांगते मला असं वाटलं की या घरामध्ये एकोपा नांदावा यासाठी मी गेले. यावरती आता इकडे अश्विन म्हणतो पण त्यांना इतकी साधी अक्कल नाही आहे का की एक मुलगी तुमच्यासाठी आवडीने ब्रेकफास्ट घेऊन आले तर खावा की असं बडबडावं. यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते की या सगळ्यामध्ये तो ना आपल्या बायकोच्या यांनी वागतोय, बायकोचा उर्मटपणा त्याच्या अंगात आलेला आहे, तो अतिशहाणा झालेला आहे, तू नको वाईट वाटून घेऊ. त्यातच आता विमल सांगायला लागते मी एक काम करू का, मी घेऊन जाऊ का नाश्ता. यावरती कल्पना चिडते आणि विमल तुला भारीच त्यांचा पुळका आहे, तू गप्प बस असं म्हणत ती विमलला गप्प राहण्याचा इशारा देते. तोपर्यंत इकडे आता सायली सांगायला लागते मी तुम्हाला जे काही सांगते ते नीट ऐका, खाली आता आपण चाललोय, मी आपल्यासाठी ब्रेकफास्ट बनवती आहे, पण खाली जाऊन उगाचच वादाला वाद करू नका. त्यात प्रियाने खाली जाऊन काही ना काहीतरी बोलली असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही आता अजून खाली जाऊन काही बोललात तर वाद नको, मला या सगळ्यामध्ये बिलकुल वाद नको आहेत. अर्जुन म्हणतो मी तर वाद करणार नाहीच आहे, पण त्यांनी जर केले तर गप्प नाही बसणार. आणि अर्जुन खाली येतो. ज्या वेळेला अर्जुन खाली येतो त्यावेळेला अश्विन म्हणतो हे वागणं तुम्हाला शोभतंय का. यावरती अर्जुन आता काहीच घडलं नाही असं म्हणत सांगतो काय झालंय तरी काय. यावरती अश्विन म्हणतो काय झालंय, तन्वी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आलेली, तिला असं रडत खाली पाठवलं. यावरती पूर्णाजी म्हणते काय गं, तुझी धाकटी सून आहे ना, ती धाकटी तुझी जाऊ आहे ना, मग ती धाकटी जाऊ तुला जर का ब्रेकफास्ट घेऊन आली होती तर तुम्ही तिला असं अपमानित करून पाठवलं. यावरती अर्जुन म्हणतो मला ना एक शब्द आठवत नाहीये, काय तो शब्द, काय शब्द, दोन तोंडाचे दोन तोंडाचे काय बोलतात ते सायली बोला ना. यावरती आता इकडे पटकन विमल म्हणते दुतोंडी. दुतोंडी म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली, तुम्ही सगळे लोक दुतोंडी आहात. पूर्णाजी चिडते आणि काय अर्जुन काय बोलतोयस, कुणाबद्दल बोलतोयस, भान आहे का तुला?
तू आपल्या घरच्यांना दुतोंडी बोलायची हिंमत करतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही आहातच ना, म्हणूनच मी तुम्हाला दुतोंडी बोललो. यावरती कल्पना म्हणते, काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? यावरती अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही काय सांगितलं सगळ्यांनी मिळून की आम्ही ह्या घरामध्ये आम्ही ह्या घराचा भाग नाही आहोत, या घरामध्ये जे स्वयंपाक खोलीत तुम्ही बनवलेलं आहे ते आम्ही खाऊ शकत नाही आहेत, बरोबर ना? मग हे नियम आम्ही पाळत होतो ना, मग तन्वीने हे नियम पाळायला नको का? ती इथे आली, तिने जर का काही बनवलं तर तिने आम्हाला का घेऊन यायचं? नाही घेऊन यायचं आणि ते खावं अशी तुमची इच्छा आहे. म्हणजे दुतोंडी कोणी? तुम्हीच दुतोंडी आहात ना. मग तुम्हाला कळत नाही आहे का हा दुतोंडीपणा योग्य नाही आहे ते? तरीसुद्धा मला सांगताय की आम्ही हे योग्य नाही केलं. बरं दुसरी गोष्ट, पूर्णाजी तू काय म्हटलीस की या सगळ्यामध्ये तन्वी सायलीची धाकटीच जाऊ आहे. अगं पण तूच तिला मुळात सून मानत नाही आहेस ना. तू काय म्हटलीस की मी तिला सून नाही मानत, तुझा काही संबंध नाही आहे. हे सगळं असताना जर तू तिला सून मानत नाही आहेस तर ही हिची धाकटी जाऊ कशी? हा दुतोंडीपणा नाही आहे. असं म्हणत अर्जुन एक एक पॉईंट वकिलासारखे खोडत खोडत या सगळ्यावरती तुम्ही कसे चुकताय, काय चुकताय हे सगळ्यांना फाड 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 बोलून टाकत असतो. अर्जुन पॉईंटशीर बोलत असल्यामुळे कुणालाच या सगळ्यामध्ये आता काहीही प्रॉब्लेम नसतो किंवा काहीही त्यांना शब्द काढायला येतच नसतो. त्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, आता तुम्ही मला सांगा, जे आम्ही केलं ते योग्य नाही का केलं? म्हणजे या घरामधला स्वयंपाक खायचा नाही हे आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही नाही घेतलं. मग तो तन्वीने आणू दे, मग तो अजून कुणी आणू दे, कुणीही आणला तरी आम्हाला तो स्वयंपाक खायचाच नव्हता. यावरती प्रतिमा म्हणते, बास्कर तुझी वकिली इथे इथे पाजळण्याची गरज नाही आहे. अर्जुन म्हणतो, असं कसं? माझं म्हणणं जे आहे ते मला खोडून तुमचं काढायला पाहिजे ना, तुम्ही कसे दुतोंडी आहात ते. पूर्णाजी म्हणते, अर्जुन आपल्या घरच्यांच्याबद्दल हा शब्द बोलायला तुला काही वाटत नाही का? अर्जुन म्हणतो, तुम्ही वागताच तसं तर मी बोलणारच ना. अर्जुनने सगळ्यांची तोंड पार बंद केलेली असतात. मग आता अर्जुन आणि सायली रूममध्ये आल्यावरती मग आता सायलीच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा लागतो. सायली सांगते, तुम्ही ज्या वेळेला तो स्कार्फ घेतला होतात ना त्याची कॉपी, त्याची कार्बन कॉपी तिकडे असते. यावरती अर्जुन म्हणतो, याच्यावरूनच आपल्याला कळते की या सगळ्यामध्ये जी रिसीट दिली जाते त्याची कार्बन कॉपी त्यांच्याकडे असते, कारण त्यांनी कार्बन टाकून हे केलेलं प्रिंट दिसलेली असते. मग अर्जुन म्हणतो, म्हणजे ज्या ज्या वेळेला साक्षी त्या तिकडे गेली असेल त्याचीसुद्धा कार्बन कॉपी असणार. म्हणजे लपत छपत त्या जर का आपण बुटीकमध्ये गेलो तर आपल्याला त्याची कार्बन कॉपी नक्कीच सापडेल. असं म्हटल्यावरती मग सायली सांगते, चला आपण त्या बुटीकमध्ये कार्बन कॉपी शोधायची आहे. असं म्हणत दोघंजणं त्या बुटीकमध्ये कार्बन कॉपी शोधण्यासाठी निघतात. तोपर्यंत इकडे आता सायली आलेली असते मधुभाऊंकडे, मधुभाऊंना ब्लँकेट देण्यासाठी. मधुभाऊ म्हणतात, माझ्या डोक्यामध्ये एकच विचार आहे की ही तन्वी आहे ना प्रिया, ही तुझं आयुष्य बर्बाद करायला इकडे आली. ती आधीपासूनच, म्हणजे आत्ताच नाही तर आधीपासून तुझ्या आयुष्यामध्ये ती आता विष कालवण्याचं काम करते. तू जेव्हापासून आता तिकडे आहेस ना तेव्हापासून, तू जेव्हापासून या सगळ्यामध्ये आता आश्रमामध्ये काम करतेस तिथपासून तुला ही त्रास देते. सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, अर्जुन सर आहेत ना, ते काही करू देणार नाही आहेत तिला. यावरती मधुभाऊ म्हणतात, पण तिच्यावरती नाही ना माझा विश्वास. असं दोघं जण बोलत असताना सायली सांगते, तुम्ही आता काळजीच करू नका, मला अर्जुन सरांना मोठा पुरावा सापडलाय. असं सांगत असताना प्रिया लपून छपून ऐकत असते. तेवढ्यात तिथे सायली तिच्याकडे पाहते आणि आपलं बोलणं बंद करते. प्रियाला काही काही म्हणून ऐकू गेलेलं नसतं.